हॅलो,
हा नमस्कार, बोला आता.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
साहेब, आज एक बातमी व्हॉट्सअपवर व्हायरल होत आहे, ज्यामध्ये शिक्षण विभागासाठी कोणत्याही स्वरूपाचा निधी ची तरतूद नाही असं म्हणून बातमी आहे ती, त्यामुळं ते विचारण्यासाठी मी तुम्हाला कॉल केला होता.
म्हणूनच मी तुम्हाला परत कॉल केला.
ओके साहेब.
विषय असा आहे की मी कायम सांगत होतो प्रत्येक वेळेस, मी कधीच म्हटलं नाही की एक जून चोवीस पासून तुम्हाला पेमेंट मिळेल.
बरोबर आहे.
मी कायम सांगत होतो एप्रिल पेड इन मेच मिळेल.
बरोबर आहे. तुम्ही सुरुवातीपासून या गोष्टी क्लिअर केल्या होत्या.
कारण मला मला याची खात्री, मी प्रयत्न केला होता आठशे सव्वीस कोटीची तरतूद करण्याचा.
बरोबर आहे.
पण पण शेवटी लक्षात घ्या, ही आठशे सव्वीस कोटी कुठली कुठली होती? एक जून चोवीस ते अठ्ठावीस फेब्रुवारी पंचवीस पर्यंतच्या पेमेंट होती.
मिळणार होतं.
आता एवढं प्रयत्न करूनही ही झाली नाही.
बरोबर आहे.
आता झाली नाही तर सभागृहात सगळ्या मागण्या मंजूर झाल्या, त्याच्यावर काहीतरी सभागृहात गदारोळ व्हायला पाहिजे होता.
व्हायला पाहिजे होता.
आता एक शिक्षक न मला
हॅलो
वाढवं तिडवं बोलला. हॅलो,
कशाबद्दल साहेब?
ते तुम्ही कशाला बोलला, झालं म्हणून होईल म्हणून, म्हणजे तो एकदम अंगावर आल्यासारखाच बोलला मला.
नाही साहेब, त्या शिक्षकाला तुम्ही म्हणायला पाहिजे की बाबा जे रनिंग आमदार आहेत ते कुठल्याही स्वरूपाची या संदर्भात विधानसभेमध्ये विधान परिषदेमध्ये मागणी करत नाहीत. मी तरी आमदार नाही, कारण तुम्ही आमदार नसताना सुद्धा साहेब शिक्षक हे महिन्याची पगारीची वाट पाहतायत, कारण ती सुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही. त्यासाठी खटाटोप करणारे, त्यासाठी सतत लढणारे तुम्ही एकमेव आमदार आहेत साहेब.
हो ना साहेब, मी आजही शून्य पाचशे अकराचे तेहतीस एकोणऐंशीचे पैसे पाठवले.
हो साहेब.
म्हणजे मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की तो उद्वेगाने बोलला असेल, पण बाकी सगळ्यांनी त्याला बोललं पाहिजे की हे चूक आहे बुवा. बरं जाऊ द्या, एनिवे झालं गेलं पार पडलं. आता मी काय म्हणलो की एप्रिल पेड इन मे मिळेल, याचा अर्थ असा की दहा फेब्रुवारीला पंचवीस सव्वीसच्या ज्या मागण्या आहे त्याच्यात आपण ऑलरेडी पंधराशे कोटी रुपये वाढवून मागितले आहे,
ज्यामध्ये वाढीव टप्पा होणार आहे का?
हो, पण आपण अनिवार्य खर्चामध्ये पंधराशे कोटी रुपये वाढवून मागितले आहे, त्याच्यापेक्षा जास्त.
बरोबर.
तर त्याच्यामुळे त्याच्यात आपण करू शकतो, फक्त ती मागणी मंजूर व्हावी आता दहा तारखेला.
बरोबर.
आणि मला हे मला सगळ्यांना हे सांगायचं आहे की मी काय सभासद आहे सभागृहाचा, मी बाहेरून बाहेरून जेवढं करता येईल तेवढं करतो, धडपड करतो, प्रत्येक वेळेस मुंबईला असतो, त्यामुळे कोणी असं बोललं तर वाईट वाटतं, दुसरं काही नाही.
नाही, बरोबर आहे ना साहेब. तिथं सभागृहाचे तुम्ही सदस्य नसताना सुद्धा शिक्षकांसाठी दिवस रात्र मेहनत घेता, शिक्षकांच्या महिन्याच्या पगारीचे प्रयत्न करता, वाढीव टप्प्यासाठी सुद्धा तुम्ही सतत प्रयत्न करता, आणि त्यामुळं शिक्षकांनी तुम्हाला असं बोलणं हे चुकीचीच गोष्ट आहे.
आता मी चाललो आहे परत आज मुंबईला.
ओके साहेब.
तिथे मुक्काम करतो, मुक्काम ठोकतो, आणि अनिवार्य खर्चाचा जो वाढीव पैसा आहे पंचवीस सव्वीसचा तो तरी मिळावा यासाठी प्रयत्न करतो.
धन्यवाद साहेब.
आणि दुसरं कसं आहे, हा जर मिळाला तर एप्रिल पेड इन मे मिळेलच.
हा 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 बरोबर आहे साहेब.
आता जुनं सरकार देतं नाही देत तो भाग अलिदा आहे, नंतर पाहू काय करायचं ते.
हो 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 नाही ओके.
आलं लक्षात. पण थोडंसं दहा तारखेपर्यंत संयम ठेवणं खूप जरुरी आहे. आपण जर अजून काही बोललो तर सरकार करायचं ते करणार नाही.
हा हा बरोबर आहे साहेब.
जीवा शिवा श्राप दिले, आलं लक्षात, व्हॉट्सअपवर काही आडवे तेडवे मेसेज असले तर सरकार जो पोहोचायला काय वेळ लागतो?
हो हो नाही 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 काही नाही.
आणि थम्पिंग मेजॉरिटीचं सरकार आहे साहेब.
हो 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 हो.
आलं लक्षात. आणि काम पडलं आंदोलनाचं तर आहे ना, मीही सोबत आहे तुमच्यासाठी रस्त्यावर.
तुम्ही सदैव सोबत आहेत साहेब. त्यामुळे आणि शिक्षकांना फक्त एकमेव आशा आहे तुमची, कारण कुठलेही आमदार वगैरे फोन उचलून त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती देत नाहीत साहेब. तुम्ही स्वतः
मी साहेब मी साहेब परत कॉल करतो.
हो साहेब, तुमचाच आता कॉल आला होता मला आता. मी आधी केला होता दुपारी, तुम्ही उचलला नव्हता, त्याच्यानंतर तुम्ही रिटर्न कॉल केला साहेब.
आणि मला इतके फोन येत आहेत की मला प्रत्येकाला एकच उत्तर देणंही कठीण होऊन राहिलं.
नाही नाही बरोबर आहे साहेब.
चला ठीक आहे, हो हो.
धन्यवाद साहेब.